नमस्कार मित्रांनो, पा- प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो, आज विषय आहे की इंग्लिशबद्दल. आज तुम्ही बघता सगळीकडे इंग्लिश भाषा अ, चालू झालेली आहे, लोक म्हणजे वापरतायत ती. मुख्यतः मी नोकरीबद्दल बोलेन. जर तुम्हाला चांगली नोकरी पाहिजे असेल किंवा शिक्षणाबाबत पण मी बोलेन की तुम्हाला चांगलं शिक्षण, उच्च शिक्षण पाहिजे असेल तर इंग्लिश खूप आवश्यक आहे. इंग्लिश समजणे खूप आवश्यक आहे, इंग्लिश बोलता येणे खूप आवश्यक आहे. मी बोलेन नु- नुसता अभ्यास तुम्ही केला आहे, डिग्र्या घेतल्या, पण तुम्हाला बोलताच येत नसेल तर तुमची फजिती होऊ शकते. जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाल तेव्हा ते लोक तुम्हाला, आता तुमचं उच्च शिक्षण आहे किंवा चांगलं शिक्षण असेल तर इंग्लिशमधूनच तुम्हाला विचारणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर बोलता आलं नाही इंग्लिश तर ते तुम्हाला कदाचित नोकरीवर ठेवू ठेवणार पण नाहीये किंवा तुम्ही घाबरून जाता जेव्हा तुम्हाला येत नसेल बोलता. मग तुझी का तुम्ही कॅपेबल आहात, तुम्ही नॉलेजेबल आहात, तुम्हाला चांगलं नॉलेज आहे, तुम्ही चांगल्या मार्काने पास झाले आहात, पण तुम्हाला बोलता येत नाहीये, तर त्यावेळी तुमची मग आपोआप तुम्हाला तुमच्या मनात भीती निर्माण होऊन तुम्ही मोठ्या कंपनीत जायला सुद्धा घाबराल, इंटरव्ह्यू द्यायला सुद्धा तुम्ही जाणार नाही. म्हणजे अशा प्रकारे तुमचं नुकसान होणार आहे. किंवा किंवा तुम्ही उच्च शिक्षणाला घाबरणार आहात. मुख्यतः मी मराठी मुलांबद्दल बोलेन, जे मराठी शाळेत जात आहे त्यांच्याबद्दल बोलेन. ते मग इंग्लिशला घाबरून मग म्हणतात चला बस झालं बाबा, आता पंधरावी झाली, ग्रॅज्युएशन झालं, बस झालं, आता मी प- पुढे शिकणार नाहीत. आमच्या वेळी तरी असं बोलायची मुलं, मा- जे आम्ही कॉलेजमध्ये होतो तेव्हा, की बाप बस झालं आता न- कारण इंग्लिशमुळे हैराण होऊन ते बोलायचे. ते इंग्लिशमुळे त्यांना एकदा काय ते वाचलेलं कळायचं नाही, पाठांतर करून करून द- दमायला व्हायचं. माझं पण तेच, अं, म्हणजे मी पण तसंच करायचो, पाठांतर करून करून आम्ही पास झालो त्या काळात. कारण समजायचंच नाही, मराठी शाळेत शिकल्यामुळे ते इंग्लिश म्हणजे खूपच कठीण वाटायचं. दहावीपर्यंत इंग्लिश, मराठीचं सगळे विषय असायचे, एक विषय म- इंग्लिश असायचा. अजून सुद्धा तसंच चालू आहे. अं, त्यामुळे मुख्यतः गावा साईडला तर बघाल तर इंग्लिशची खूपच बोंबाबोंब आहे. मुलांना वाचता तरी येतं की नाही काय म्हटलं, त्यांना वा कळतं तरी, कळणं महत्वाचं आहे. तुम्ही समजा हळूहळू वाचाल पण तुम्हाला ते कळायला पाहिजे काय आहे ते, समोरचं काय बोलतोय ते कळायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपली एवढी हालाकीची परिस्थिती झाली आहे ना इंग्लिशमुळे, तर माणसाचं म्हणजे तो आपण मुख्यतः मराठी माणसं ही अं, नोकरीवर अवलंबून असतो, आपला उदरनिर्वाह नोकरीवर चाललेला असतो. आणि तुम्हाला जर चांगला पगार नसेल, चांगली नोकरी नसेल तर तुमचे दिवस मग गरिबीत जातील. तुम्हाला <clears throat> मुलांना सुद्धा उच्च शिक्षण देता येणार नाही का फक्त या एका इंग्लिश भाषेमुळे. म्हणजे चांगली नोकरी पण किती आवश्यक आहे, चांगला पगार किती आवश्यक आहे तुम्हाला समजू शकतं. तेव्हा तुमचं भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि तुमच्या मुलांना सुद्धा चांगलं शिक्षण मिळणार आहे, तुम्ही सुद्धा श्रीमंतीत राहू शकता. नाहीतर मग गरिबीत दिवस काढावे लागतात. म्हणून इंग्लिशला महत्त्व देऊन आताच्या जर जी माणसं आहेत, जी मुलं आहेत, त्यांनी त्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. एखाद्या जिद्दीने ती भाषा शिकली पाहिजे, तरच ते पुढे त्यांचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. नाहीतर तुम्ही मग घाबरूनच कुठेतरी नोकरी करणार, तिथे पगार कमी असणार आणि तुमची पोस्ट जर खालच्या लेवलची असेल तर तुम्हाला पगार पण तसाच खालचाच लेवलचा असणार. आज आपण बघा, मोठमोठ्या पदावर सगळी बाहेरची लोक आहेत, मराठी लोक तुम्हाला खूप कमी दिसतील. आणि ती का कमी आहेत? फक्त या इंग्लिश भाषेमुळे. कारण ते अभ्यास आवडतो सगळ्यांना, अभ्यास करायला कोणाला आवडत नाही, पण फक्त या इंग्लिश भाषेमुळे ते घाबरतात. ही परिस्थिती निर्माण, म्हणून ते उच्च शिक्षण घ्यायला तयार होत नाहीत. ते म्हणतात एवढं आतापर्यंत बारावी पर्यंतच मी हैराण झालो किंवा पंधरावी पर्यंत मी हैराण झालो, आता मला पुढचं उच्च शिक्षण जमणारच नाही. आणि त्यामुळे हळूहळू आपण मुख्यतः मी मराठी माणसं बोलले, आपण मागे मागे पडत चाललेलो आहोत. मुख्यतः मी शहरातली तरी आता बघाल तर सगळी मुलं, पालक हे मुलांना इंग्लिश शाळेमध्ये पाठवतायत, मग इंग्लिशचं महत्त्व समजल्यामुळे. कारण सगळ्यांना वाटतंय आम्ही नोकरी, आम्ही धंदा तर करू शकत नाही का, एवढे आम्ही आमची लेवल नाही की मोठ आम्ही धंदे सुरू करावेत, पण शिक्षण घेऊन नोकरी तरी चांगली मिळावी आमच्या मुलांना, ह्या विचाराने पालक आता प्रेरित झालेत आणि ते आपल्या मुलांना इंग्लिश मीडियममध्ये टाकतायत, इंग्लिश शाळेमध्ये टाकतायत की इंग्लिश चांगलं होऊ दे, म्हणजे चांगली नोकरी मिळेल, चांगला पगार मिळेल, उच्च शिक्षण घेता येईल आणि आपण आनंदात राहू शकू. ही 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 विचार आता पालकांचे आहेत. म्हणून मी मुंबईत तर बघतोय ऐंशी टक्के नव्वद टक्के पालक इंग्लिश मीडियममध्ये मुलांना पाठवतायत. म्युन्सिपाल्टी शाळा बंद होत चालल्या आहेत, मराठी शाळा बंद होत चालल्या आहेत. माझ्या काळात ज्या फेमस शाळा होत्या मराठीच्या, जिथे ऍडमिशन मिळणं कठीण व्हायचं, त्या आता बंद होण्याच्या मार्गावर आहेत. असं मुलांना म्हणजे पालक पाठवायला तयार नाही त्या मराठी शाळेमधून आता. आणि ही मला वाटतं पुण्यामध्ये पण कदाचित असं असेल, नाशिकला असू शकेल, मोठ्या शहरातून असं असू शकेल, पण गावाकडे जिथे अजून इंग्लिश शाळा आलेल्या नाहीत, एखादी कुठेतरी असेल तर तालुक्याच्या ठिकाणी. त्यामुळे मी म्हणतो तुम्ही तो विचार धरला पाहिजे पक्का, यार मला शिकायचंच आहे इंग्लिश, मी शिकणारच, बोलणार हे महत्वाचं आहे. बोलणं काय आलं ना मग तुम्ही तिची उत्तरं सुद्धा फटाफट लिहू शकता स्वतःच्या भा-, भाषेत, कारण तुम्हाला ते समजतं ना कशी उत्तरं द्यावी ती. नाही तर मग पाठांतर करावं लागतं आणि मग तिथेच माणूस हैराण होतो आणि कंटाळून सोडून सोडून देतो. जेव्हा तुम्हाला त्याच्यातलं काय कळत नसतं मग नुसतं पाठांतर पाठांतर तरी किती करणार ना, एक एक पेज पूर्ण तुम्ही पाठांतर करून लिहिणार आहात काय, त्याच्यातच तुम्ही थकून जाल. म्हणून ही भाषा शिकणं खूप आवश्यक आहे. आणि दुसरं मी म्हणेन कशी शिकावी भाषा, तुमची पहिली एकदा जिद्द खूप आवश्यक आहे. मला शिकायचं हा एकदा मनात तुम्ही तो विचार पक्का केला पाहिजे, काही होऊ दे, किती अडथळे आले तरी मी ती भाषा ही इंग्लिश भाषा शिकणारच आहे. हा, हा ही जिद्द खूप आवश्यक आहे, हा पक्का विचार खूप आवश्यक आहे. मग पुढचे मार्ग सोपे होत जातात. तर दुसरं एक आहे, पहिला तुम्ही ऍक्सेप्ट करायचं, हा बाबा मला इंग्लिश तेवढं चांगलं येत नाही. हे ऍक्सेप्ट केलं का तुमचं मन आपोआप शांत होते. तुमचं, अं, चंचलपणा जो मनात असतो ना, मी शिकू काय नको, काय करू, हे करू काय नको, ते करू काय नको, ते शांत होऊन जाईल. आणि तुम्ही एक वे मार्गावर याल, हा चला बाबा हा माझा आता मार्ग आहे, मी आता इंग्लिश शिकणारच आहे, मी ऍक्सेप्ट केलंय, मला तेवढं नाही येत आहे. मग ही ऍक्सेप्टन्स आला का आपोआप तुमचा कॉन्फिडन्स वाढायला लागतो.
मग तुम्ही प्रयत्न करायला सुरू करता. अशा प्रकारे मग तुम्ही मग त्यासाठी तुम्ही असे आमच्यासारखे व्हिडिओ बघाल, हे जे इंग्लिशबद्दल बोलणारे आहेत ते लोक काय काय सांगतायत, काय आयडिया देतायत, हे तुम्ही सुरू कराल. मग त्या आयडिया घेऊन तुम्ही सुरुवात करा. तर आता मी एक व्हिडिओ पाहिला होता, त्याच्यामध्ये ती मुलगी सांगायची, ती चांगली ती पण अशी गावाकडून आली होती. मग ती नोकरीला जेव्हा शहरात आली तेव्हा मोठ्या कंपनीतून जेव्हा ती गेली इंटरव्ह्यूला, तर तिथे सगळे इंग्लिशमधूनच त्यांना तिला प्रश्न विचारत होते. तिला बोलायला खूप भीती वाटायची, तरी पण तिने कसं तरी बोलून नोकरी मिळवली. पण पुढे तिची खूप पंचायत झाली, तिला बोलताच येत नव्हतं इंग्लिश. आणि तिथे सगळे त्या मोठ्या कंपनीतून तुम्हाला माहित आहे तसं इंग्लिश बोलणारे असतात, कारण सगळीकडे आता इंग्लिशच चालू झालेलं आहे. तर मग तिने मग काही आयडिया केल्या, त्या मी तुम्हाला सांगतो. तर ती कधी काय आयडिया केली की आता नोकरी पण आपली चालू आहे, तर आपल्याला वेळ पण मिळत नाही, बोलणार आजूबाजूला कोणी नाही इंग्लिश, आता कसं मी माझं इंग्लिश सुधारू, मी कसं इंग्लिश बोलू, कारण तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढणार ना. बोलल्याशिवाय तुमचा कॉन्फिडन्स वाढणारच नाही. आणि एकदम तुम्ही बोलायला तर तुम्हाला मनात भीती वाटते, तर आधी तुम्हाला तोंडातून ते शब्दाची प्रॅक्टिस करावी लागेल, ते तोंडातून शब्द यायला पाहिजे, इंग्लिश सहज वाटलं पाहिजे. मग तिने सांगितलं काय, ती काय करायची, तिचा काय चाळीस मिनिटाचा रोजचा प्रवास असायचा गाडीतून, समजा ट्रेनमधून किंवा बसमधून. तर त्यावेळी ती काय करायची, मनातल्या मनात बोलायला सुरू करायची. जसं ती बा ते आजूबाजूला बघायची, ते वा ते ते वातावरण जे दिसायचं, गाड्या दिसत आहेत, रस्ते दिसत आहेत, माणसं चालली आहेत, दुकानं उघडी आहेत, हे आहे ते आहे, झाडं दिसत आहेत, ते सगळं ती इंग्लिशमधून मनातल्या मनात बोलायची. समजा ते बस असेल तर त्याच्यामध्ये माणसं चढतायत, उतरतायत, कंडक्टर त्यांच्याशी बोलतोय, हे सगळं ती हळूहळू रोज अशी इंग्लिशमधून बोलायला सुरू सुरू केलं तिने. रोज त्या मनातल्या मनात बोला, मोठ्याने म्हणत नव्हती पण मनातल्या मनात तरी तिने सुरुवात केली म्हणायला. मग त्यामुळे हळूहळू रोज रोज म्हणून तिला ती भाषा सोपी वाटायला लागली. त्यावेळी ती बोलली, ती तिने खूप चुका केल्या ती म्हणाली, पण त्या सारख्या सारख्या त्या चुका नाही तिने केल्या. मग तिने चुका तिने सुधारायला सुरुवात केली. आणि ती एकदा तुम्ही ती बोलायला लागले का हळूहळू हळूहळू जमा समजायला लागतं. जसं हिंदी भाषा, आता तुम्ही बोला इथे मुंबई पुण्यामध्ये हिंदी लोक आलेले आहेत, ते हिंदी बोलतात, मग आम्हाला पण ते हळूहळू जमायला लागलं ऐकून ऐकून. मग तसं ऐकणं महत्वाचं आहे, बोलणं पहिलं म्हणजे ही आयडिया करा, रोज बोला मनातल्या मनात, मोठ्याने इंग्लिश वाचायला सुरू करा, म्हणजे त्या उच्चारांची तुम्हाला सवय होते. परत वेळ असेल तर ते इंग्लिश फिल्म्स ज्या बोलणाऱ्या असतात त्या ऐका, इंटरव्ह्यू इंग्लिश बोलतात ते ऐका, पॉडकास्ट इंग्लिश आले ते ऐका. असं सतत ऐकत राहा, ऐकता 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 हळूहळू हळू सहजपणा येत जाईल तुमच्यामध्ये सतत ऐकल्यामुळे. आणि मग बोलण्याची पण प्रॅक्टिस तर महत्वाची आहे, ती तर तुम्ही रोज केलीच पाहिजे. जी मी सांगितलं तशी करा, जाताना करा. म्हणजे पहिलं जरा तुम्हाला कंटाळा येईल, पण जशी तुम्ही सवय कराल तसं ते हळूहळू होत जाईल. नंतर गाडीतून इकडे तिकडे पडताना तुम्हाला बोर्डवर जे इंग्लिश शब्द दिसतात ते तुमच्या मोबाईलमध्ये टाईप करून घ्या आणि त्याचे अर्थ बघा नंतर. पहिली म्हणजे एक डिक्शनरी मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायची आहे. म्हणजे कुठलाही शब्द आपण असा बघितलं इकडे तिकडे, त्याचा अर्थ कळला नाही, ताबडतोब तो त्याच्यामध्ये बघायचा. जसे तुम्ही पॉडकास्ट ऐकाल, इंटरव्ह्यू ऐकाल, त्याच्यामध्ये काही शब्द तुम्हाला नवीन जाण ऐकायला मिळतील, ते तुम्ही डिक्शनरीमध्ये बघायचं आहे आणि त्याचे अर्थ बघायचे. अशा प्रकारे हळूहळू तुमचं भा शब्द सामर्थ्य पण वाढवा, शब्द संग्रह वाढवा. हळूहळू बोलायची रोज प्रॅक्टिस केली की ते हळूहळू सहजपणा येत जातो. मनातल्या मनात बोलायचं आहे आणि मोठ्याने वाचायचं आहे घरी आल्यावर किंवा घरी वेळ असेल तेव्हा. म्हणजे मोठ्याने वाचलं म्हणजे ते शब्द तुमच्या तोंडातून व्यवस्थित उच्चारले जातील. म्हणजे जेव्हा तुम्ही बोलायला जाल तेव्हा अडकणार नाही, तुमची जीभ मध्येच अडकणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ती प्रॅक्टिस करता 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 हळूहळू तुमचं ते त्याच्यावर प्रभुत्व येणार आहे. पण त्यासाठी रोज तुम्ही थोडं थोडं ते करायचं हे महत्वाचं आहे. पहिली म्हणजे जिद्द असणं खूप आवश्यक आहे, एक ठाम विचार असणं आवश्यक आहे. मी हे करणारच आहे, ही भाषा मी शिकणारच आहे. हे तरुण मुलांसाठी मी खास सांगेन आणि आमच्यासारख्या वयांमध्ये पण ज्यांनी ज्यांना आवड असेल त्यांनी पण सुद्धा हे करू शकतात प्रॅक्टिस. पहिलं म्हणजे मोठ्याने वाचायला सुरू करा, आपोआप तुम्हाला सवय होत जाईल. तर अशा प्रकारे तुमचा मग हळूहळू कॉन्फिडन्स वाढत गेला ना काय मग तुम्हाला भीती निघून जाते. जेव्हा कॉन्फिडन्स वाढतो तेव्हा भीती निघून जाते आपोआपच. भीती कशामुळे असते? तुम्हाला ती भाषा येत नसते म्हणून. जशी तुम्ही रो- रोज सुरू कराल तसं तसं तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोच पोचत जाल. एका ठिकाणी मी वाचलं होतं की आपला अडथळे का निर्माण होतात, कारण आपल्यामध्ये कन्सिस्टन्सी नसते, आपला नियमितपणा आपण अभ्यास तो करत नाही, की कुठली गोष्ट नियमितपणे रोज करत नाही, म्हणून ते अडथळे आपल्याला वाटत राहतात त्या प्रवासात. तर कुठला जे तुम्ही सुरू कराल त्याच्यामध्ये तर तुम्ही कन्सिस्टन्सीली जर रोज सुरुवात केलं नियमितपणे तसं करत गेलं, रोज मोठ्याने वाचायचं आहे, रोज ऐकायचं आहे, रोज बोलण्याची प्रॅक्टिस करायची आहे. मी जसं सांगितलं गाडीत असाल तर गाडीतून करा, मनातल्या मनात चालत असेल तर तेव्हा बोला मनातल्या मनात. अशा प्रकारे आजूबाजूला बघायचं आणि ते वर्णन करायचं आहे, फक्त मनातल्या मनात करा. मोठ्याने तर काय एकदम जमणार नाही तुम्हाला, तर मनातल्या मनात करता करता हळूहळू होईल. कोण मित्र असेल तर त्याच्याशी बोला, म्हणजे तुमची भीती निघून जाईल आणि मित्र एकमेकाला सपोर्ट करतात, त्यामुळे तुम्ही बोलायला शिकू शकाल. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे माझं बोलणं ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.